अजितदादाच्या पक्षाचा मी पहिला ते स्टॅम्प द्यावा लागतो ना, तो पहिला स्टॅम्प मी दिलेला आहे. आणि मी माझ्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं की अजितदादाचा पराभव केल्याशिवाय मी माघारी माढ्याला येणार नाही. ते साहेबांचा घड्याळ चोरलेला आहे, ते अजितदादाच्या पराभवाशिवाय साहेबांच्या पायावरती येऊ शकत नाही. आणि मित्रांनो, ही जी घालमेल चालू होती त्या राज्यातल्या सरकारला अजितदादांची सरकार चालवण्यासाठी गरज नव्हती, परंतु सह्याद्री सार <clears throat> Sahyadri सारखे गरजून लढणारे साहेब, हा स्वाभिमान, हा बारामती संपवायचा, या भागाचं नेतृत्व नामशेष करायचा. आणि जसं मला आणि मोहिते पाटलांना संपवलं तसं अजितदादांना सुद्धा कुठेतरी पाळ ठोकून याच तालुक्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघायला ठेवायचं.